मी विकास लक्ष्मण पवार, आमच्या आई सरपंच भागुबाई लक्ष्मण पवार, गाव कारखेल बुद्रुक, तालुका आष्टी, जिल्हा बीड. सुरेश अण्णांच्या माध्यमातून आणि अण्णांचं खूप ह्या गावावर विशेष लक्ष आहे आणि अण्णांनी खूप कामं ह्या गावामध्ये खूप कामं दिली पहिल्यापासून. रस्ता, डांबरी रस्ता केला, गावात एक सभामंडप केला, ग्रामपंचायत बांधली, पुन्हा एक सरकारी दवाखाना आता काम चालू आहे, जलजीवनचं काम चालू आहे. मग पुन्हा अण्णांनी पस्तीस विहिरी दिल्या जलसिंचन शेतकऱ्यासाठी, एकशे शहाऐंशी घरकुल दिले, शेत तलाव चालू येतं, सोळा पाझर तलाव अण्णांच्या माध्यमातून गावात पाहिल्या मा म्हणजे माझ्या कार्यकाळाच्या आधी सोळा पाझर तलाव आहेत गावात माझ्या. आज गावात एकही टँकर चालू नाही, म्हणजे इतकं पाणी आहे गावाला, कुठं बोर घेतला तर पाणी. आणि अण्णांनी खूप खूप म्हणजे आता इथून पुढं बी कामं येतं, खूप खूप कामं दिलीत आमच्या गावाला.
नमस्कार, News One Maharashtra चॅनलची टीम आत्ता आहे आष्टी तालुक्यातील कारखेल बुद्रुक या गावामध्ये. या गावामध्ये आल्यानंतर एक गोष्ट प्रामुख्याने दिसते, ते म्हणजे अगदी इथली जी काही जीवनशैली आहे अत्यंत साधी आहे, साधी माणसं आहेत. एक सुंदर असं गाव आहे डोंगराच्या कुशीमध्ये. आपल्यासमोर आत्ता आहे तर सरपंच प्रतिनिधी विकासजी पवार. विकासजी, तुमचं मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात स्वागत. सुरुवात करूया आत्ता या ठिकाणी तुमच्या आई सरपंच आहेत नाही का, आणि आपण सरपंच प्रतिनिधी. काय सांगाल नेमकं की गावचं नेतृत्व करत असताना ठेवलेलं धोरण, त्याचबरोबर कुठल्या मुद्द्यावर तुम्हाला लोकांनी निवडून दिलं आणि आत्ता माननीय सुरेश अण्णा धस साहेब यांच्या माध्यमातून आपण गावात काय करत आहात?
आमच्या गावात सुरेश अण्णामुळे खूप कामं झाली. गावाला यायला रस्ता नव्हता आमच्या गावाला, डांबरी रस्ता त्यांच्यामुळे झाला.
अच्छा, म्हणजे तुम्ही सरपंच होण्या अगोदर या ठिकाणी गावाला साधा रस्ता पण नव्हता.
सांगवी पाटणपासून कारखेल पाटण रस्ता नव्हता,
काय त्यावेळेस परिस्थिती कशी होती नेमकी?
खूप अवघड परिस्थिती होती गावाची.
बरं, रस्ता असताना आणि नसताना काय हाल, म्हणजे काय?
कच्चा रस्ता होता, एखाद्याला दवाखान्यात न्यायचं म्हणलं तरी जिथं पाचशे रुपये भाडं लागायचं तिथं बाराशे रुपये जीपवाले मागायची.
अच्छा,
आमदार सुरेश अण्णामुळं हां प्रचंड हाल होते.
म्हणजे लोकांचे प्रचंड हाल होते. रस्ता गावाला व्हावा यासाठी आपण काय नेमका पाठपुरावा केला?
अण्णांनीच पाठपुरावा केला.
बरं, म्हणजे अण्णांच्या,
गावाचं म्हणजे गाव अण्णांचं खूप लक्ष आहे पहिल्यापासून.
अच्छा अच्छा,
एक जलजीवनची योजना आहे पाण्याची, एक जुनी योजना होती सांगवी पाटणून, त्यांनी ती रिवाईज करून दोन कोटी रुपयाची योजना आहे गावाला आता.
हां, कारखेल बुद्रुक या गावावर माननीय आमदार सुरेश अण्णा धस साहेब यांचं विशेष लक्ष आहे नाही का?
विशेष लक्ष आहे.
बरं, मग अण्णांच्या माध्यमातून अगदी पाणी प्रश्न असेल, रस्ते प्रश्न असेल, हे सुटले.
हां, एक दवाखाना, सरकारी दवाखाना आहे, दीड कोटी रुपये चालू माझ्या गावात आता अण्णांच्या माध्यमातून, म्हणजे अण्णांनीच आणला ती.
मला विकास एक विचारावंसं वाटतं की राजकारणात येण्या अगोदरचं आयुष्य कसं होतं नेमकं तुमचं? म्हणजे अगदी ठरवून राजकारण होतं का अगदी सहज होतं?
ठरवून अजिबात नाही, पण पहिल्यापासून आपण गावात सुखदुःखात प्रत्येकाच्या म्हणजे क कधी रा बारा वाजता रातचे तरी उभा आहेत आपण, फक्त अण्णामुळं.
तुमचं नाव विकास आहे आणि आता खरी जबाबदारी विकासाची आहे नाही का?
हां,
तर आईच्या माध्यमातून आणि अण्णांच्या माध्यमातून हे गाव बदलायचं खरं तर, तर काय नेमकं धोरण आहे?
अण्णांनी खूप कामं दिले आणि आणि हां,
नाही नाही आहे आहे पण पुढं आणखी काय धोरण आहे नेमकं?
मग आता
पुढं आणखी काय करायचं आहे?
म्हणजे आता पुढं म्हणजे सगळे विकासाची कामं चालू आहेत आता सध्या.
कुठली कुठली कामं सुरू आहेत तुमच्या?
जलजीवनची योजना चालू आहे, सरकारी दवाखान्याचं काम चालू आहे, रस्ता ओके केला आहे.
अच्छा, बरं. कारखेल बुद्रुक या गावाकडे बघत असताना एकूणच गावचा विकास करत असताना म्हणजे कुठले कुठले मुद्दे डोक्यात आहेत किंवा आता आपल्याला या पुढील काळामध्ये करायचे बुवा आता, ते काय काय प्लॅनिंग आहे नेमके आता?
आता गणेशगडाचा एक रस्ता आहे अडीच किलोमीटर.
अच्छा, हां, बरं. म्हणजे ते गडाचा रस्ता पूर्ण करायचा आहे.
हां,
बरं बरं. आणखी म्हणजे परत परत एक गोष्ट विचारावंच वाटते, जसं की ज्या मुद्द्यावर गाव चालतो खरं तर अगदी तंटामुक्ती असेल किंवा अगदी डासमुक्ती असेल किंवा हागणदारी मुक्त गाव असेल तर.
भांडण हे गावात अद्याप कसलंच नाही आपल्या.
अच्छा, बरं. म्हणजे
मी आमच्या कार्यकाळात सरपंच झाल्यापासून एकही केस नाही पोलीस स्टेशनला.
तुमचं अभिनंदन त्यासाठी. गाव आणि गावगाडा जेव्हा आपण हाकतो नाही का, आपण जेव्हा नेतृत्व करतो त्यावेळेला सगळ्याच गोष्टींना आपल्याला पाहावं लागतं. तर सरपंच होण्या अगोदरचं आयुष्य कसं होतं आणि आत्ताचं आयुष्य काय नेमकं?
नाही, सारखंच आहे, पहिलं असंच होतं ना, आता बी असंच आहे, काही नाही अडचण, काही फरक नाही आपल्या.
सारखंच आहे. अच्छा, काय गावातील लोकांच्या नेमक्या काय समस्या असतात?
समस्या फक्त गाव व्यवस्थित चालावा, ब- भांडण तंटा अजिबात न नसू नये, वाद नसू नये. पुन्हा घरकुल अण्णासाहेबांनी एकशे ऐंशी घरकुल दिले गावाला,
जेव्हा लोक तुमच्याकडे समस्या घेऊन येतात गावच्या, बरं, जेव्हा लोक तुमच्याकडे गावच्या समस्या घेऊन येतात त्यावेळेला तुमचा अभिप्राय कसा असतो आणि त्याचा तुम्ही फॉलो कसं घेता?
पस्तीस विहिरी दिल्या.
म्हणजे कुठलीही समस्या असेल, कोणाचं घरकुल असेल, कोणाचे पगार असेल किंवा कोणाची अडचण असेल दवाखान्याची,
नाही, सगळे जे म्हणजे कामं आहेत ना आपण सुरळीतरित्या पार पाडतो.
म्हणजे ते तुमचं पहिल्यापासून होतं नाही का?
हां हां हां.
बरं. पाहिलं आपण की नाव विकास आहे आणि विकास करायचा आहे माननीय आमदार सुरेश अण्णा धस साहेब यांच्या माध्यमातून, कारण अण्णांचं विशेष लक्ष असलेलं गाव आहे आणि अण्णांच्या माध्यमातून पुढील काळामध्ये आणखी चांगली कामं करायची आहेत आणि एक चांगलं गाव कसं आपल्याला या ठिकाणी आपला पुढं आणता येईल यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत. निश्चित अशी मुलाखत आवडली असेल, परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News One Maharashtra चॅनल. धन्यवाद.